राष्ट्रीय आरोग्य अभियान N H M अंतर्गत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार शासन सेवेत नियमित करण्यात यावे, असा लक्षवेधी प्रश्न आमदार Sanjay darekar यांनी विधानसभेत मांडला आहे. चला बघूया या संदर्भातील सविस्तर व्हिडिओ, काय म्हणाले आमदार Sanjay darekar.
चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयानुसार राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत असलेले दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांच्या सेवा नियमित करण्याबाबतचा शासन निर्णय घेण्यात आला होता. परंतु आज एक वर्षापेक्षा जास्त कालावधी लोटूनही सदर निर्णयाची अंमलबजावणी केल्या जात नाही. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत एकूण एकाहत्तर संवर्ग आहे. केवळ दोन संवर्गाची समायोजना ऑर्डर काढण्यात आलेली आहे आणि उर्वरित संवर्ग मात्र एक वर्षापासून ऑर्डरच्या प्रतीक्षेत आहे. मला शासनाला विनंती आहे की यांना लवकरात लवकर याची अंमलबजावणी व्हावी.